माझे नाव सिद्धेश्वरी प्रवीण कदम. मी इयत्ता 10वीत शिकते. मी भानसळीहून लोकसेवा विद्यालय आगळगाव ह्या शाळेत येते. तिथे सकाळची बस तर वेळेवर येते, पण 5 वाजता जी आम्हाला घरी माघारी जाण्याची बस आहे ती टायमिंगला येत नाही. कधी कधी 7:30 पण वाजतात. हा मुलींच्या सुरक्षितेचा प्रश्न आहे. त्या त्या संदर्भात ST डेपोनी ST टायमिंगवरती सोडावी, नाहीतर आम्ही ST डेपोत येणार आहोत.
माझे नाव आकांक्षा महाजन किरे आहे. मी भंसाळहून येते. मला 9च्या एसटीचा काही प्रॉब्लेम नाही. 5ची ST उशिरा येते. एसटीत जागा नसते. इथून अर्धा तास लागतो पोचायला. जेवायचं कधी पुन्हा अभ्यास करायचा, पुन्हा यायचं उशीर लागतो होतोय.
माझे नाव प्रणिता प्रवीण कदम. मी लोकसेवा विद्यालय आगळगाव येथे शिकत आहे. सकाळची ST आम्हाला वेळेवर येते, पण शाळा सुटल्यावर 5ची ST उशीर होते. अभ्यास नंतर पूर्ण होत नाही.
माझे नाव इंद्रजित किरण जाधव. मी लोकसेवा विद्यालय येथे मी शाळेत शिकायला येत आहे. संध्याकाळची बस उशिरा येत असल्याने आम्हाला गावाकडे जायला उशीर होत आहे.
माझे नाव केदार प्रवीण पाटील. मी लोकसेवा विद्यालयातून बोलत आहे. खडकुनी बानसाई उंबरगे 45-40 मुले व मुली आहेत. व शाळा सुटल्यावर जी खडकुनी बस येते ती खूप उशिरा येते. मुलींचा सुरक्षित प्रश्न येतो व शाळा सुटल्यावर इथं आम्हाला बस उशिरा आलं की अंधार पडतो, भीती वाटते, आईवडिलांना काळजी पडते, फोन पण नसतो आमच्यापाशी. मुलींचा सुरक्षित प्रश्न येतो. बस जर वेळेवर नाही सोडली तर आम्ही सर्व मुले तिथं आंदोलन करत डेपोमध्ये.
माझे नाव शुभांगी आहे. मी लोकसेवा विद्यालय या शाळेत शिकत आहे. मी खडकून येते. येणारी गाडी लवकर येते, पण 5:30ची गाडी उशिरा आल्यामुळे आम्हाला घरी जायला उशीर होतो. आम्ही 35 जणी मुली आहोत.